जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा सी आर नंबर आहे चारशे तेहतीस ऑब्लिक चोवीस, बी एन एस सेक्शन तीनशे तीन दोन आणि तीन कंसात पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जळगाव शहरातील गिरणा पंपिंग जवळ आयर्न पाईपच्या समोर जी जुनी पाण्याची लोखंडी पाईपलाईन होती ती जे सी बीच्या सहाय्याने खोदून तेथील पाईप काढण्यासंदर्भाने महानगरपालिकेचे उपअभियंता पाणीपुरवठा विभाग योगेश प्रकाश बोरोले यांना माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना तो प्रकार आढळून आल्याने त्यांनी संबंधितांविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. अक्षय अगरवाल, नरेंद्र पानगडे, रवण चव्हाण, भावेश पाटील, अमीन राठोड, सुनील महाजन हे सहा आरोपी आहे. यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं. आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम सी आर केलेला आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी I Anant Ahire यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, आरोपींची पार्श्वभूमी काय? जे आरोपी आहे त्यांची पार्श्वभूमी काय?
सदर जे अक्षय अगरवाल आहे यांची अशी पार्श्वभूमी आहे की ते महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम करत होते.
इतर आरोपीचं
इतर आरोपी त्यांच्यासोबत होते असं ते प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे.
या
सर, पाणी पुरवठा विभागाचे जे उपअभियंता आहेत, एक मिनिट, पाणी पुरवठा विभागाचे जे उपअभियंता आहेत त्यांनी जी माध्यमांना माहिती दिली आणि फिर्याद जी ड्राफ्ट केलेली आहे त्यात सुरुवातीला चार आरोपी होते, नंतर त्यात दोन आरोपी वाढले.
राजकीय.
नेमके हे दोन आरोपी कशा पद्धतीने वाढले, त्यांचा सहभाग काय सर या गुन्ह्यात?
यामध्ये सध्या तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे. जे साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहेत, त्यांचे कॉल डिटेल्स तपासले गेलेले आहेत. त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत, कोणाच्या सांगण्यावरून हा गु गुन्हा केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता का, तशा आरोपींकडे संशयित म्हणून त्यांना ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केली जाणार आहे.
चार
सध्या गुन्ह्यामध्ये जी नावं निष्पन्न झालेली आहेत त्याच्या अनुषंगाने ज्यांची नावं आलेली आहेत त्यांच्याकडे पोलीस विभाग तपास करणार आहे.
तर हे जे दोन नावं वाढले आहेत, हे जे दोन नावं वाढलेले आहेत तांत्रिक माहितीच्या आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या आधारे हे दोन नावं वाढलेले आहेत असं आपलं म्हणणं आहे.
चार आरोपी, हां,
या यांचा नेमका सहभाग काय?
नेमका सहभाग काय होता त्यांचा? सहभाग काय होता?
सध्या तपास हा प्राथमिक स्टेजमध्ये आहे, त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. तपास चालू आहे. जसे आमच्या तपासात अपडेट मिळतील आपल्याला अवगत करण्यात येईल. Thank you.
sir, ते शेवटचं नाव आहे सुनील महाजन.